चला, धंदा टाकायला केली सुरुवात. आणि मस्त एकदम थंडगार, गारेगार, गारेगार, गारेगार. चिकन मासा एकदम चिकन. आणि याला बोलतात फटाकड्याची माल. साईज बघा असली आहे, कडक साईज एकदम मासा. एक परला बघ, झोंबाट झोंबाट जागच चार. म्हणजे बघ मास बघ. तर नमस्कार मंडळी, मी गणेश कोळी, मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतो. मंडळी, आत्ता आपण चाललो वावरी टाकायला. वावरी कुठं? आग्रात माशाना, इंग्लिश माशाना. ती पण कुठली वावरी? आग्रांच्या माशांची. आग्रांचं मासा बोलल्यानंतर खायला कसे बाहेर लागतात आणि तेच मासा आज आपण वावर टाकून गुंतवणार आहोत. वावर टाकवताना दाखवते, नंतर किती मासं लागतात ना झटक्यात, म्हणजे टाकतानाच किती मासं लागतील ना ते तुम्हाला दाखवते. तर चला, तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, व्हिडिओचा आनंद घ्या. तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडेल, कारण असे फटाफट व्हिडिओच्या फटाफट असे मासे भरपूर कमी जागेत लागतात. तर फक्त तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, आवडल्यास कमेंट मात्र नक्की करा, विसरू नका. तर चला, आता जातो आपण वावरात टाकायला. चला, धंदा टाकायला केली सुरुवात. जवळ मासं लागतील तर कारलं नाही पटापट, तर समजा आता मेलं. आहाहाहाहा. पाणी मस्त आहे, एकदम थंडगार, गारेगार, गारेगार, गारेगार पाणी. झाला आपला जवळजवळ एक तुकडा टाकून, दुसरा तुकडा लगेच आपण तेच तुकडा जोरला जॉईंट. या काय त्या जागच टाकायचा. जास्त वेळ टाकताना पण येणार ना, जास्त वेळ टाकलं का वावरा खपला, चिंबोऱ्या डायरेक्ट वावरला झोपवतील. जास्त लांब नाही, इथून जवळच आहे. दोन तुकडा आपण टाकलं, जास्त लांब टाकायची काही गरज नाही. वावर आमचा टाकून झालाय जस्ट ना. तिकडं बुचा हालायला लागली, काय बुचा लगेच हालायला लागली. असं आसोट्याला आसोट्याला बसलेलं असताना थोडीशी उचकी मारते का लगेच गुत्ते. असा पाणी उडवला ना का मासं लगेच पलतान, थांबत नाही. <laughs> जोर घातली ते अखर वरायला लागलं बघ, बुचा हालायला लागली लगेच.
काठी पावरवाली नव्हती. आया काहीतरी मोठाच लागला, डायरेक्ट वावरासून नेला वाटतं. हे असं आतमध्ये खड्ड्यात आणि जाम त्या खड्ड्यानं असं बसलेलं असतात. अशी पाणी उरवायची पद्धत आहे. पलताना मग ते लगेच. ते बघ र बाबा, जादुई मासेमारी आहे ही. हे बघ, आत्ता फक्त वावरा आम्ही सोरलाय बस, तिकडची थोडासा चालत आलो, अखरा वावरा भरला. साईज आहे मासांची एक नंबर. ते बघ, एटी भरली. असं करला ते ना आसोट्याला खड्डकडे केलं असतं, ते खड्ड्यांना बसलेलं असतात. ते जरा उसकी मारली का लगेच निघतात. बाबा, चांगला बांबू भेटलाय. इकडं बुचा बघा, लगेच हालायला लागली. ते वरतान बघा, बुरतान बघा, बुचा बघ लगेच. जास्त टाइम नाही, 5 मिनिट का खेल और 5 मिनट में काम 25. बघा, यो असा टाकलाय वावरा, रास गुतलं. आपण येऊ थोड्या वेळानं. चला, आता आपला धंदा भरला असेल तर कारला करू सुरुवात. हे बघा, हे मास पक्क लागलं. हळू हळू आम्ही दोघजण मिळून काम काढणार आहोत. सगळं फॉरेनर तरी आहे नाही खड्डा मोठा. हे बघ, साईज बघताय मासांची जबरदस्त. कुठलं पण नाही काही मासं. आला की जमून डबा झाला. गुतत पण नाही काही तर. कसं आहे ते जिथं गेलं पाहिजे घरा. हे बघताय कसं चिकन मासा एकदम चिकन. हे जे 4, 5 न 6. आपला टब भरला पाहिजे.
उदावला पण शी.
उडावला.
<laughs> कसात आत की नाही जबरदस्त बोलतो. हे मासाना बोलतो चवले लागते. काना तवरा टाकतो ना म्हणून ती चव जास्त लागते. बघाच आहे चव, ही बघा चव.
टाक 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 चालेल.
हे बघ. आणि याला बोलतात फटाकड्याची माल. जाशील.
जसं निघतं ते कुठत नाही.
गेला शेवटी. जाऊन जाऊन कुठे जाणार तो, किती लांब जाणार बिचारा.
माशाला खेचायला मिळतात ना.
खेळाला मासा असा गेलो भेटन ना. साईज बघ असले कडक साईज एकदम मासांची. सगळे मासं एकदम भारी आहेत. तेजदार मासा, तेजदार. शिंगराने काही नाही पण अख्खी कवटा नग्या नग्या भरले असेल, नावरे भरले असेल ते. क्रिस शिंगरा तुम्ही मुरली ना सोलीस काय तिला काट्या. ये देखो, हा हे जो इकडचं घेते. ये बघ, ये बघ, अजून खाली आहे. ढेंगाण केलं तयार मासं असं जबरदस्त दिसताना चिकणे, एकदम चिकन मासं ते. कॅमेरामॅन स्पेशल माणूस आहे आज.
ते डवलं डवलं काढायला लागतं, नाही तर ते निघतं सगळं झालं असं. काय त्यांची काय मग पुढे जाशील बोलतात.
अख्खा मांस गुंडलाय ते. गोल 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 बघ, अख्खा पेंडाला तो.
भरलाय वावरा, भरलाय अख्खा पूर्ण. एक परला बघ, तो तया गुतला. निघला अख्खा. थांब रे राजा, कसं करतो तू? हे हे बघ, झोंबाट झोंबाट जागच चार. अरे पण हो, आता काढतं एकेकाला. थांबा, धीर धरा. नाही ना, कती लागलं ना बाजूला. वदर आहे ना तो. आमचा कॅमेरामॅन शिकला लगेच एक व्हिडिओ. हे बघ, साईज पण बघता एकदम जबरदस्त. आगरांचा त्याच्या मला खावाळा पण जबरदस्त. लेव.
हो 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 हो.
नाही पावर आहे, खाना तरी काय देते ना.
सोल नाही त्यांना, सोल नाही ना तर दिले ना. आत्ताच 8 दिवस लागले करायला. तेव्हा ते काटा कसा कसे लागतात.
बरोबर लागतं ते टोका निघून बाहेर नाही ते
सोल नाही त्यांना. डोलं टिपताना एकदा आठवल्यावर.
टिपतान ते. हे बघ. पदर नाही पावर आहे.
अगं बाई,
<laughs> टपटाव पाहिजेच ना. यो जाऊ.
हे झालं आता ते.
हे जज्जा जावतो दोघ जण दोन्ही करशी. हे बघ मास बघ, कडक जबरदस्त काम झाला. कसं मासं कसं वाटलं? भारी आहेत ना बघा. मासांची साईज बघशाव ना तर एकदम जबरदस्त आहे बघा, कसली साईज आहे. आणि हे कसं आहे, ते आगरांचा असं माझा आगर आहे तो राखलेला, त्याच्यामुळे ते मासं पण भारी लागतं ना खावाला. ही बघताय पहिलीच बाया लागली मोरू.
मोर आता.
काय ते कारला लई त्रास देते ते. हे बघ, हे असं आहे ना, हे मासं गुतलं ना का झिटान घेऊन जाता ना आवरा. साईज पायपून जेवण आली सोबत, मासवाली पायपून खातय. पायपून 2070चा आहे तो. जे अख्खी निघलती कारली तर. ही भयानक भरलेली आहे चिंबोरी. चावली ना तर अर्धी करील म्हणा ते. लई रागा नाही बाय. अख्खी कारलो कशी बांधायला भेटली ना.
तिरा.
<laughs> काउंटाची कुर्ली तया बुरवलाय ना पुरं.
हम्म.
हे बघ कसली साईज आहे, साईज हे बघ एकदम बढिया साईज. जागच बघा कसलं लागलं. हे बघा साईज माशांची कसली आहे कडक. खावासाठी आहे ना, खावासाठी बोलशील ना तर हेच साईजचं मासं चांगलं कधी पण, हीच साईज चांगली मासांची. आपलं मस्त मासं बिसं काढून झालं, आता जातून वर. बघा झटपट झटपट काम. तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली, मासं कसं वाटलं असेल ना एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, जास्त शेअर करा. चला भेटू आपण का नवीन उद्या. बाय. ये जे.